आज आपण भन्नाट अशा चवीची मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, टाकून घ्यायच्या आहे. छान असं चिरून घ्यायचं आहे. लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकतात, पण बारीक चिरून टाका, छान लागतं अशा पद्धतीने केलं की. लसूण छान झालं परतून की त्यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. याची पेस्ट करू नका, बारीक चिरूनच घाला. त्यानंतर कांदा टाकून झाल्यावर आपल्याला कांदा छान असा आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला त्याला म्हणजे त्याचा रंग बदलायचा नाही. तर आता कांदा मी इथे परतून घेणार आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो देखील टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टाकून घेणार आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. लाल नव्हता माझ्याकडे, त्यामुळे हलका पिकलेला टोमॅटो मी घेतलेला आहे. लाल टाकला तर छान चव येते अजून. आता टोमॅटो देखील आपल्याला थोडा शिजवायचा आहे, थोडा कच्चा असल्यामुळे वेळ लागतो. तर 2 मिनिटात हा टोमॅटो देखील छान शिजलेला आहे. आता बघा यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर हळद मी इथे अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. 1 चमचा धनेपूड इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी देखील चालेल. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता ही जी मोड आलेल्या मुगाची भाजी आहे तर थोडी तिखटच छान लागते, पण तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मसाले सर्व छान असे परतून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरच परतायचे आहेत, म्हणजे जळणार नाहीत. मसाले छान परतून होत आहेत आपले. त्यामध्ये मी कसुरी मेथी देखील टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे मोड आलेले मूग मी कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या याच्या काढलेल्या आहेत, मऊसूत असे शिजलेले आहेत. आता हे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आता मसाले परतून झाल्यानंतर त्यात मी हे मोड आलेले मूग, शिजवलेले मूग आहेत तर ते टाकून घेतलेले आहेत. खूप छान लागते अशा पद्धतीची भाजी. तुम्ही ही भाजी म्हणजे भातासोबत देखील खाऊ शकतात किंवा मग चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने खाऊ शकतात. तर आता हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बघा मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ मी इथे आता टाकून घेणार आहे. शिजवताना म्हणजे मूग शिजवताना मी मीठ टाकलेलं नाही. मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी टाकून घेणार आहे.
पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं एकजीव झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये आता याला अजून चव छान लागावी यासाठी मी 2 ते 3 चम्मच अगदी ताजं दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं नाही, तर ते दही मी छान असं चम्मचच्या साहाय्याने फेटून घेतलेलं होतं आणि ते टाकून घेतलेलं आहे. दही टाकल्याने खूप छान चव लागते. तर बघा आता हे छान असं फेटून झालेलं आहे, म्हणजे हलवून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता फक्त मी अर्धा ग्लासपेक्षा देखील कमी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे साधारण 1 कप पाणी मी इथे टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकू नका कारण जास्त पातळ छान लागत नाही ही भाजी. त्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हिला शिजवून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकतात आपली भाजी छान शिजलेली आहे. तेल देखील छान सुटलेलं आहे भाजीला. तर आता मी एका बाउलमध्ये ही काढून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतात. तर नक्की अशी ही भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.